नमस्कार, technical funda dev dixit या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. chava movie तुम्ही आता पाहून आला असाल आणि chava movie पाहिल्यानंतर आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न नक्की आलेला असेल आणि तो प्रश्न म्हणजे स्वराज्याचं पुढं काय झालं? संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यामध्ये नेमकं काय घडलं, औरंगजेबाचं पुढं काय झालं, याविषयीची तुम्हाला जाणून घेण्याची उत्सुकता असेल तर व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, कारण अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत आणि तीही व्यवस्थित मुद्देसूदपणे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या धर्मपत्नी येसुबाई यांनी राजाराम महाराजांचा छोटेखानी राज्याभिषेक राजगडावरती केला आणि राजाराम महाराज आणि त्यांच्या पत्नी ताराबाई यांना मोठ्या अगदी सुज्ञतेनं त्यांनी कर्नाटकातल्या जिंजी किल्ल्यावरती पाठवलं आणि जिंजी किल्ल्यावरती राजाराम महाराज आणि त्यांच्या पत्नी ताराराणी गेल्यानंतर त्यावेळेला त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन शत्रूशी लढा द्यायला सुरुवात केली. पण सैन्य छोटेखानी असल्यामुळं आणि शत्रूचं सैन्य खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात असल्यामुळं त्यांचा लढा फार काळ टिकला नाही आणि औरंगजेबाच्या सैन्यानं त्यांना कैद केलं आणि ते त्यांना घेऊन गेले. जवळपास 17 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत होत्या आणि त्यांचा छोटा मुलगा शाहू महाराज हाही त्यांच्यासोबतच होता आणि तब्बल 17 वर्ष औरंगजेबानं त्यांना कैदेत ठेवलं आणि कैदेत ठेवल्यानंतर एके दिवशी शाहू महाराज त्यांच्या कैदेतूनही निसटले. औरंगजेब अत्यंत केवळ हिंसा आणि द्वेष डोक्यात ठेवून मराठ्यांवरती सातत्यानं हल्ले करत होता. पण जोपर्यंत औरंगजेब जिवंत होता तोपर्यंत त्याला महाराष्ट्रावरती कधीही समोरासमोर विजय मिळवता आला नाही, एकही किल्ला त्याला समोरासमोर जिंकता आला नाही. औरंगजेबाला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रस एवढ्यासाठीच होता की त्याला आलमगीर बनायचं होतं. आलमगीर म्हणजे संपूर्ण एक हाती सत्ता असलेला व्यक्ती, त्याला म्हणतात आलमगीर. तर औरंगजेबाला आलमगीर बनायचं होतं. जवळपास अखंड हिंदुस्थानातली राज्य त्याच्या अंमलाखाली होती, त्याच्या सत्तेखाली होती. फक्त महाराष्ट्र राज्य एवढं एकच राज्य असं होतं की हे राज्य तो जिंकू शकत नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात एक जबरदस्त गोष्ट म्हणजे औरंगजेबाला त्याच्या हयातीत कधीच महाराष्ट्र जिंकता आला नाही. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे औरंगजेब कधीही दिल्लीला परत जाऊ शकला नाही. महाराष्ट्राच्या मातीतच तो मेला आणि महाराष्ट्राच्या मातीत तो मेल्यानंतर त्याच्याजवळ रडणारं सुद्धा कुणी नव्हतं मित्रांनो. शेवटी औरंगजेबाला त्याचं जे इप्सित होतं ते काही साध्य झालं नाही. औरंगजेबाचा हेतू पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. त्याला अखंड हिंदुस्थानची सत्ता एक हाती कधीच मिळाली नाही. मराठ्यांनी त्याला कायम पळवत ठेवलं आणि शेवटी त्याच औरंगजेबाचा तडफडून तडफडून याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये मृत्यू झाला. पण त्याला काही स्वराज्य जिंकता आलं नाही, महाराष्ट्राला हात लावता आलेला नाही. त्यामुळं औरंगजेबानं जरी छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत क्रूरतेनं हत्या केली तरी देखील औरंगजेबाला या महाराष्ट्राच्या मातीत कधीच यश मिळालं नाही. आणि त्यानं जी आयुष्यभर पापं केली त्या पापाची परतफेड त्याला याच मातीमध्ये करावी लागली. अक्षरशः तो तडफडून तडफडून मेला, पण त्याच्या मृत्यूवेळी त्याला कुठल्याही प्रकारची सुख, शांती, समाधान मिळालं नाही. त्याच्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर बराच काळ महाराष्ट्रात मराठ्यांनी आपली सत्ता छत्रपती शाहू महाराजांच्या अधिपत्याखाली ठेवलेली होती आणि औरंगजेबाचं स्वप्न अशा प्रकारे सर्व मराठ्यांनी मिळून धुळीला मिळवलेलं होतं.